हॅलो गाईज, मी अनिता आणि माझ्या चॅनलचं नाव आहे hotel aagri king. तर आज तुम्हाला मी mundi दाखवणार आहे, आपल्या आगरी स्टाईलमध्ये कशी बनवायची ती मुंडीचा रस्सा दाखवते. mundi चांगली भाजून तोडून साफ करून घेतलेली आहे बघा. त्याच्यासाठी लागणारं सामान दाखवते मी. आहे धना पावडर, मीठ, मटन मसाला, हळद, आलं लसूण पेस्ट, तेल आहे, मसाला आहे आणि कोथिंबीर आहे आणि हा कांदा आणि mundi आपली. तर आपण recipe ला सुरुवात करूया. पहिला तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण तेजपत्ता टाकून घेऊ. त्याच्यात आता आपण कांदा टाकून घेऊ. कांद्याला चांगला फ्राय करून घेऊ. आलं लसूण पेस्ट आहे हे टाकून घेऊ. याच्यात 2-3 चम्मच टाकलेले आहे. तर सर्व दुसरं सामान टाकून घेऊ. हे धना पावडर 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हल्दी पावडर, मटन मसाला आहे 2 चमचे, आणि हा मसाला आहे आपला 3 चमचे मसाला घातलेला आहे. तर चांगला फ्राय करून घेऊ. तो याच्यात mundi घालून घेऊ. चांगली मिक्स करून घेऊ मसाला. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून पाणी ठेवणार आहे. त्याच्यावरती गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्यात शिजवायचं. ताटात पाणी टाकून घेऊ. पाणी गरम झालं का आपल्याला याच्यात ओतायचं आहे. तर पाणी आपलं गरम झालेलं आहे, याच्यात टाकून घेऊ. परत एकदा पाणी घालून चांगला मिक्स करून घ्यायचा. असं आपण थोडं ताटात थोडं थोडं पाणी ठेवून शिजून घेणार आहोत. तुम्हाला किती शिजायला त्याला वेळ लागते, थोडं जास्तच पाणी ठेवा. थोडं गरम गरम पाणी करून आपण त्याच्यात टाकणार आहोत. गरम पाणी टाकून झालेलं आहे याच्यात. याला आपण शिजून घेऊ चांगला. मीठ टाकू जरा. मीठ चवीनुसार टाका. याला शिजून घेऊ.
मुंडी आपली झालेली आहे. याच्यात खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊ. खोबरा भाजून बारीक वाटलेला आहे, ते वाटण याच्यात आपण घालून घेऊ. बघू शकता मस्त मुंडी शिजलेली आहे. छान मस्त तिला कलर आलेला आहे, वास पण छान सुटलेला आहे एकदम. तर माझी मुंडी रेडी झालेली आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा नक्की. मग तुम्हाला मी नवीन नवीन recipe दाखवत जाईन अशाच. तर आपली मुंडी रेडी झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊ, तुम्हाला दाखवते काढून. किती छान दिसते, एकदम मस्त वास सुटलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त मुंडी रेडी झालेली आहे. तुम्हाला recipe आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.